विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. व्यासपीठावर उपस्थित श्री खंडेराय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल, धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या संस्थेचे अध्यक्ष, या संस्थेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, रोटरी क्लब ऑफ शिक्रापूरचे अध्यक्ष माननीय श्री विठ्ठलराव वाघ, रोटरी क्लब ऑफ शिक्रापूरचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर तुषार पाचुंदकर सर, या गावचे आजी माजी अध्यक्ष, या गावचे आजी माजी सरपंच, सर्व सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आहे तो फार खऱ्या अर्थाने फार महत्त्वाचा आहे. आज ती काळाची गरज आहे. तसं पाहिलं तर गेल्या 68 वर्षामध्ये सरकारी पातळीवर प्रजाती वड, पिंपळ, कडुलिंबाची झाडे लावणे बंद केलेले आहे आणि ही झाडे खऱ्या अर्थाने कार्बन डायऑक्साईड शोषून ऑक्सिजन देत असतात. तसं पाहिलं तर पिंपळ हा 100% ऑक्सिजन देत असतो, वड 80% देतो आणि कडुलिंब हा 75% ऑक्सिजन देत असतो. तर त्याऐवजी आता झालं काय, तर निलगिरी, अशोका किंवा काही फुलांची किंवा शोची झाडे वगैरे लावण्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काय होतं, जमीन ही निर्जल झालेली आहे. त्या निलगिरी, गुलमोहर या शोभाच्या झाडाने सर्वत्र जी झेप घेतली आहे त्यामुळे सर्वत्र वातावरण असे बिघडलेले आहे. आणि आपण मग पाहतो की आता दिवसेंदिवस उष्णता वाढत चाललेली आहे, ग्लोबल वॉर्मिंग होत चाललं आहे. त्यामुळे पाण्याची पातळी, जसं जलपातळी म्हणतो, ती वाफेसारखी उडत चाललेली आहे. आणि जर आपण ही जर वृक्षारोपणाचं काम केलं तर म्हणतात ना, दर 500 मीटर अंतरावर जर एक पिंपळाचं झाड लावलं तर त्यामधून खऱ्या अर्थाने नक्कीच प्रदूषणमुक्त असं आपल्याला हवा मिळेल. पिंपळाच्या पानाची जी पत्तिका असते ना, पानं असतात, ती पानं कशी असतात, पातळ असतात. त्यामुळं काय होतं, ती पानं हलतात आणि शांत असं आपल्याला हवा मिळते आणि सुंदर स्वच्छ असा ऑक्सिजन मिळत असतो. म्हणून पिंपळाच्या झाडाविषयी एक म्हटलेलं आहे, पिंपळाच्या उपासनातील एक असा श्लोक आहे, मुळे ब्रह्मा त्वचा विष्णू सखा शंकर मेवाच पत्रपत्रिका सर्व देवनाम वृक्षराज नमस्तुते. म्हणून वड, पिंपळ, लिंब या तीनही जीवनदायी वृक्षांची जास्तीत जास्त लागवड करण्यासाठी समाजात जनजागृती होणं गरजेचं आहे.
म्हणून तुम्ही आपण नक्कीच कराल, झाडे लावावीत व पण बागांना निरुपयोगी लोकांचं मैदान बनवू नये. माणसाला जशी हवेबरोबर पाण्याची गरज असते तशी झाडांनाही हवेबरोबर पाणी लागते. एक वड, पिंपळ, लिंब लावा आणि मनुष्यजात जगवा. सत्य आहे. आणि आज सर्वजण विश्वास ठेवत आहे की प्रदूषण आता जर आपल्याला खरंच घालवायचे असेल, सर्वांना हे कळतं की हे तीन वृक्ष म्हणजे या पृथ्वी देवावरील त्रिदेव आहेत. आणि म्हणून आपलं प्रत्येकाचं हृदय विशाल आहे आणि अशा या विशाल हृदयामध्ये आपण एक संकल्प करूया आणि वृक्षारोपण करूया. मग डॉक्टर असेल किंवा पेशंट असेल, वकील असो किंवा अशील असेल, शिक्षक असो किंवा अनाडी असेल, बालक असो वा पालक असेल, शिक्षक असो वा विद्यार्थी असो, मानव, पशु, पक्षी, झाडे, किडे सर्वांना सुद्धा श्वासाशिवाय जगू शकत नाहीत. उद्याच्या श्वासासाठी चला आपण झाडे लावूया, कारण हळूहळू जी झाडं आहेत ती नाहीतर जर झाडं जर जगवली नाही तर आपण कोरोना काळात पाहिलं की कोरोना काळात ऑक्सिजनची फार कमतरता होती. तर असा जर काळ पुढे जर यायचा असेल तर काय होईल, प्रत्येकाच्या नाकासमोर एक ऑक्सिजनचं नळकांडा द्यावा लागेल आणि मग हे नळकांडा आणायचं कुठून? तर खऱ्या अर्थाने जर ही श्वासाची जी गरज आहे ती गरज जर आत्ता आपण ओळखली नाही तर पुढील जे भविष्य आहे ते फार अवघड असं होणार आहे. आणि आमचं एक सूचना आहे की या शाळेच्या आवारात शक्यतो नाही का फळांची झाडं लावा, कारण फळांच्या झाडामधून जे उत्पन्न येणार आहे आणि ते उत्पन्न जर आपण बाजारामध्ये जरी विकलं तरी त्या उत्पन्नातून येणारं ते जे उत्पन्न मिळणार आहे त्या उत्पन्नातून गरीब विद्यार्थ्यांना जे काही फी भरता येत नाही तेच उत्पन्न फीच्या रूपाने त्यांना मिळू शकेल आणि त्याचासुद्धा हे होऊ शकेल. म्हणून त्यामधून ज्या गरीब लोकांच्या फी असतील, आईवडील त्यांना फी भरू शकत नाही, तर त्या फळाच्या मिळालेल्या उत्पन्नातून सुद्धा त्यांची फीची सवलत माफ होऊ शकते. अशा प्रकारे म्हणून जास्तीत जास्त फळाची सुद्धा झाडं ह्या आवारात लावणं फार गरजेचं आहे. मला वाटतं आत्ता तरी एकंदर मी पाहतो इथं जरा फळाचे झाडं जरा कमीच दिसतात, पण जसं आत्ता मी रोटरी क्लब ऑफ शिक्रापूरच्या अध्यक्षांना पण विनंती करतो की आमचं एक सजेशन आहे की त्यांना जास्तीत जास्त फळांचे झाडे द्यावीत, जेणेकरून ही आत्ता पोरांनी सगळे कमिटमेंट दिलं आहे मग त्यांनाही खाता येतील आणि काही झाडं आपल्याला विकता येईल आणि त्याच्यातून ती फी आपल्याला भरता येईल. आणि मगाशी सांगितलं तसं प्रेसिडेंट सरांनी की मुलांच्या नावाने झाडं द्या, कारण काय होतं की ती झाडं जगवायचं हे जे म्हणजे म्हणतात ना त्याचे अधिकार आहे किंवा ते प्रत्येकाच्या नावे होईल. आपण घरून येताना पाण्याची बाटली आणतो का? किती लोक आणतात पाण्याची बाटली? अरे वा वा वा, छान, फार. किती बाटली आणता?
एक. आता इथून पुढे मी आम्हाला सांगणार आहे, तुम्हाला 2 बाटल्या आणा. किती? एक तुम्हाला प्यायसाठी आणि एक झाडाला घालायसाठी. चालेल ना? हो, म्हणजे तेच पाणी समजा पाऊस नाही पडला तरी ती एक बाटली आपण दररोज घरून आणू आणि त्या झाडांना देऊया, म्हणजे ती झाडं जगतील. तर आणि झाडं आता इथून पुढची जी पिढी कशी येईल, ती झाडं लावेल का नाही लावेल माहीत नाही, पण आपण लावलेली झाडं नक्कीच ती तोडू देणार नाही, याच्यात तुम्ही नक्की जबाबदार असणार आहे. कारण तुम्ही त्यामध्ये मेहनत घेतलेली असणार आहे, तुम्ही त्याला पाणी खत पाणी घातलेलं असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुणी जर झाडं तोडायला लागले तर तुम्ही नक्कीच त्याचा विरोध करू शकता आणि विरोध हा करायलाच पाहिजे. आणि म्हणून सांगितलं, विरोध करून आपण नवे नवे आपल्या धामारी गावात तर जगामध्ये देशाला सुद्धा वाचूया. कारण इथून पुढचा जर विकास तर भरपूर होतच राहतो, पण झाडे नसतील तर ऑक्सिजन सिलेंडर किंवा याची गरज लागेल. म्हणून हा काळ पुढचा पिढी जी पुढी जी पिढी जी येणार आहे त्या पुढच्या पिढीला सुद्धा भरपूर असा ऑक्सिजन मिळाला पाहिजे, त्याची तजवीज ही आज आपण आत्ताच केली पाहिजे. म्हणून सांगितलं की बऱ्याच वेळा निसर्गाची एक वेगळी अशी सिस्टीम असते. बऱ्याच वेळा आपण आत्ता जसे पाटबंधारे आहेत, वेगवेगळे प्रकल्प आहेत, पाणी जिरवा, पाणी अडवा, तर असे जे प्रकल्प आहे ते नक्कीच राबवले पाहिजेत. कारण निसर्ग जर आज बघितलं तर एका वेळेस पडला तर इतका धोधो धोधो पडतो आणि नाहीतर कुठेच नाही, किंवा आत्ता इथे पडला तर तिकडे पडणार नाही. त्यामुळे शाश्वती कमी आहे. म्हणून आपल्याला पाणीचं जे संचलन आहे ते सुद्धा वेगळ्या प्रकारे आपल्याला करावं लागेल. म्हणून आता आम्ही म्हणतो की हे जो विचार, जो पाणी जिरवाचा विचार आहे तो आत्ता आपण ह्या क्षणी करायला पाहिजे. त्याच्यावर सुद्धा रोटरीतर्फे सुद्धा मागच्या वेळेस आम्ही बघितलं, सिमेंटच्या ज्या गोण्या असतात त्या गोण्या आम्ही जुन्या गोण्या कलेक्ट केल्या आणि त्या कलेक्ट करून त्याच्यामध्ये माती भरून काही बंधारे पण आम्ही बांधले, त्याच्यामुळे बरेचसं पाणी असं वाचलं गेलं. तसा एक रोटरीचा तो एक प्रकल्प होता. रोटरी ही नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून आपले काम करत असते. जसं आत्ता आज आपण वृक्षारोपणचा काम घेतो, तसेच वेगवेगळी सामाजिक बांधिलकी ठेवून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा रोटरीने भरपूर असं काम केलं आहे. मग त्याच्यामध्ये शाळेची मदत असेल, शाळेला सायन्स लॅब असेल, सायन्सला बेंचेस असतील, टॉयलेट असतील किंवा वेगळ्या प्रकारच्या माध्यमातून रोटरी मदत करत असते. शिरूर तालुक्यातून दरवर्षी सर्व शिक्षकांचा सत्कार केला जातो आणि वेगवेगळ्या ई लर्निंग किट असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून पुस्तक वह्या किंवा त्याची मदत सुद्धा रोटरीतर्फे केली जाते. आत्ताच एका सरांनी आपल्याला एक निवेदन दिले आहे की एक आत्ता पाकिटामध्ये त्याच्यामध्ये अजून आम्हाला डिटेल त्याचा स्टडी करावा लागेल, त्याच्यामध्ये काय देता येईल त्याचा विचार करावा लागेल. पण नक्कीच खऱ्या अर्थाने रोटरी ही सामाजिक संस्था आहे आणि ही सामाजिक संस्था 119 वर्ष आणि जगातल्या 237 देशामध्ये आहे आणि याच्या नक्कीच आम्ही काही ना काही फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या संस्थेला, आपल्या शाळेला मदत करू. हा मी नक्कीच विचार करेल. आणि त्याचबरोबर आमचे सर्व रोटरीचे सहकारी इथे बसलेले आहेत, आम्ही याचा गांभीर्याने विचार करू आणि आपल्या या ग्रामीण भागामध्ये जसं महात्मा गांधीने सांगितले की खेड्याकडे चला, तर खऱ्या अर्थाने आज खेड्याकडे येण्याचा हा योग आहे. आणि खेड्यामध्येच जर सगळ्या सुखसोयी जर लाभल्या तर शहरामधली गर्दी कमी होऊ शकते. शहरामध्ये ऑलरेडी प्रदूषण आहे आणि आज आपण भाग्यवान आहात की आपल्याला निदान या ग्रामीण भागामध्ये अजूनही म्हणावाशी तशी मोकळी हवा मिळते आणि आपण त्याचा आस्वाद घेत आहोत. आणि इथे सर्व काही ग्रामीण जर भाग सुधारला तर नक्की खऱ्या अर्थाने देशाची प्रगती होईल. नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की 2047मध्ये आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवूया आणि याला नक्कीच आत्तापासून तुम्ही जे आज असणारे विद्यार्थी आहात, तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि नक्कीच आपण या जडणघडणीमध्ये भारताच्या अग्रस्थानी बसवण्याचं स्वप्न ते नक्कीच पूर्ण करूया आणि या भारताला विश्वगुरु मध्ये 2047 पाहण्याचं स्वप्न पूर्ण करूया. आणि मी परत एकदा आज तुम्ही आम्हाला जे इथे बोलवलं त्याबद्दल मी संस्थेच्या सर्व मान्यवरांच्या, अध्यक्षांच्या, ग्रामस्थांच्या आणि सरपंचांना आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी असंच इथून पुढे आमचा नंबर घ्यावा आणि कधीही समजा काय आमच्या रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना असंच कार्यक्रमाला बोलवत जावं. परत एकदा पुनश्च एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.